नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. आज मी एका ठिकाणी चाललेली आहे बिलेटेड बर्थडे सेलिब्रेट करायला. सोबत माझ्या लेकीला घेऊन चाललेली आहे. तर मी चाललेली आहे साकी नाक्याला instagram reels star ह्यांना भेटायला. तर ते कोण असतील हे व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे पाहायला मिळणारच आहे. तर मी निघालेली आहे, दुपारची वेळ आहे, आमचं दुपारी भेटणं असं ठरलेलं होतं.
चलो आज.
तर दुपारच्या वेळेत आम्ही लोक निघालो, कारण की त्यांना पण सकाळी कामावर जावं लागतं. तर त्या इंस्टाग्रामवर रील्स काढतात आणि 61K followers त्यांचे कंप्लीट झालेले आहेत. तर अशा प्रकारे भर उन्हामध्ये मी उन्हाचीही पर्वा न करता त्यांना भेटायला निघाले. खूप जास्त ऊन होतं, रस्त्यात मध्ये मध्ये ट्रॅफिक देखील लागलं होतं. की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे की मी नक्की कोणाला भेटायला गेलेली आहे. तर व्हिडिओ असेच छोट्या छोट्या क्लिप्स मी काढलेल्या आहेत, शूट केलेल्या आहेत, त्या मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत.
हा आडवा आहे मम्मी पूर्ण व्हिडिओ आणि आपण पहाड असा टाईप, पहाड टाईप.
तर आपण चाललो आहोत साकी नाक्याला. तर हा मेट्रो ब्रिज आहे जो तुम्ही बघू शकता. मी घाटकोपरला राहते आणि घाटकोपरवरनं मी साकी नाक्याला त्यांना भेटायला निघालेली आहे. तर त्या रील स्टारचं नाव आहे heena ali.
स्टेशन तर दाखवू शकतो आपण.
तर heena ali ज्यांचं नाव आहे ते कुकिंगचं काम करतात, जेवण बनवायचं. तर फायनली आम्ही आलो एका हॉटेलमध्ये. मी त्यांच्यासाठी एक छोटीशी पेस्ट्री आणलेली आणि ती pastry मग आम्ही केक्सप्रमाणे कापली, कारण त्या बोललेल्या मला काही सांगू
Belated happy birthday.
Thank you.
नका. ॲक्च्युली 8 दिवस होऊन गेलेले त्यांच्या बर्थडेला, पण तरीही मी त्यांच्यासाठी पेस्ट्री आणलेली.
तुम्हाला मी बोलली होती ना, काही 10 रुपयाचं जरी माझ्यासाठी आणलं असेल तरी चालेल.
अशा प्रकारे आम्ही एका हॉटेलमध्ये ती पेस्ट्री कट करून छोटासा पण खूप गोड असा बर्थडे सेलिब्रेट केला आणि तो त्यांना पण खूप छान आवडला.
मम्मी, पहिले तू भरवायचं असतं. हा, आता त्यांना पण भरवते आपण. बिचाऱ्या कशा बसल्या का?
आणि त्यानंतर आम्ही खूप गप्पा मारल्या. हिना खरंच खूप छान आहे. हिनाबरोबर त्यांची फ्रेंड आलेली, त्या पण कुकिंगचं काम करतात.
का हो असं करताय? हा, मग
आणि मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल की मी पण जेवणाचंच काम करते. आम्ही एकाच
ये तू पण ये.
करू पॉज.
प्रोफेशनमधले आहोत. मी देखील कुकिंगचं काम करते. तर सकाळी त्या डायरेक्टली कामावरनंच आलेल्या, त्यांनी माझ्या मुलीला पण खूप लाड केला आणि कामावरनं त्या डायरेक्ट आलेल्या मला भेटायला. आम्ही एका हॉटेलमध्ये मस्तपैकी जेवण केलं आणि त्यानंतर असा केक कापल्यावर आम्ही एका ठिकाणी शांत ठिकाणी येऊन बसलो.
तर हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्यासोबत आहे reelstar heena ali. तर तुम्ही यांना इंस्टाग्रामवर बघितलंच असाल. तर आज मी आली आहे त्यांना भेटायला साकी नाक्यामध्ये. तर ह्या heena ali आहेत आणि एक आनंदाची बातमी म्हणजे ॲक्टर भूमिका पेडणेकर यांनी ह्यांना फॉलो केलेला आहे.
पेडणेकर.
ह्या कुकिंगचं काम करतात, म्हणजेच स्वीट स्वीट आणि छान छान रेसिपी बनवून सर्वांची भूक भागवतात, म्हणजे ह्या जेवणाचं काम करतात. आणि तुम्हाला तर माहितीच असेल की मी पण जेवणाचंच काम करते, मी देखील कुकिंगचं काम करते. तर आम्ही दोघी एकाच प्रोफेशनमधल्या असल्यामुळे आमच्या दोघींची आता मैत्री झालेली आहे. तर आज मी त्यांना भेटायला आली आहे आणि यांच्या रील्स खूप छान असतात आणि आता त्यांनी यूट्यूब अकाउंट देखील उघडलेलं आहे, त्यांचं यूट्यूब चॅनल देखील आहे. तर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये ह्यांच्या यूट्यूब चॅनलची लिंक टाकणार आहे, तर तुम्ही यांना सपोर्ट करा, ह्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ह्यांच्या व्हिडिओला लाईक करा आणि इंस्टाग्रामवर देखील यांना सपोर्ट करा. कारण आम्ही मेहनत करणारी लोकं आहोत, आम्ही लोकांच्या घरी जाऊन काम करतो, जेवण बनवतो, तर आम्ही मेहनतीचं काम करतो, त्यात आम्हाला लाज नाही आहे. पण अशा लोकांना तुम्ही नक्की सपोर्ट करावा अशी माझी इच्छा आहे. तर तुम्ही यांना नक्की सपोर्ट करा, यूट्यूब चॅनलला देखील सपोर्ट करा. आपण सगळे मिळून हिनाला सपोर्ट करूया आणि ह्यांच्या व्हिडिओला चांगले लाईक्स मिळवून देऊया. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. ह्यांना मी 2-4 प्रश्न विचारणार आहे, तर ते प्रश्न देखील त्या प्रश्नांची उत्तरं देखील ह्या देणार आहेत. तर तुम्ही किती वर्षापासून जेवणाचं काम करता
मी लहानपणापासूनच करते.
आणि सगळ्यात चांगलं तुम्हाला व्हेज बनवता येतं की नॉनव्हेज?
व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही.
अच्छा, आणि तुम्हाला खायला काय आवडतं?
मला व्हेज हिरव्या भाज्या.
हां, तर हिना सर्वांच्या घरी म्हणजे व्हेज पण बनवतात, नॉनव्हेज पण बनवतात, पण त्यांना स्वतःला फक्त हिरव्या भाज्या खायला आवडतात. म्हणजे बघा, दिसायला जशी सिम्प्लिसिटी आहे त्याचप्रमाणे वागण्यात आणि खाण्यामध्ये पण सिम्प्लिसिटी आहे. काही नमक मिर्च नाही, काही नाही, जे सिम्पल दाखवतात ते सिम्पल वागणं आहे. तर त्यामुळेच मी तुम्हाला म्हणते की अशी जगामध्ये खूपच कमी लोकं असतात जी आतून बाहेरून सुंदर असतात. म्हणूनच यांना नक्की सपोर्ट करा. आणि आता तुम्हाला काय वाटतं पुढे, आता तुमचे फॉलोअर्स वाढत चाललेत इंस्टाग्रामवर, पुढे जर अजून फॉलोअर्स वाढल्यानंतर तुम्ही काय करणार आहात?
अजून त्यांना खुश ठेवेल, अजून चांगले व्हिडिओ बनवेल तुमच्यासाठी.
आणखीन नवीन नवीन रेसिपी त्या आपल्याला दाखवणार आहेत आणि ह्यांच्या रेसिपी बघून तुम्ही देखील आणखीन नवीन नवीन रेसिपी शिकणार आहात. म्हणूनच ह्यांच्या छान छान रेसिपी असतात, तर ह्यांना नक्की सपोर्ट करा. सोबत माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर जर तुम्हाला जर ह्यांचे व्हिडिओ बघायचे असतील तर ह्यांची इंस्टाग्राम ID आत्ताच फॉलो करा, ह्यांच्या यूट्यूबला सपोर्ट करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच मस्त दमदार माहिती घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.